हम्म.
ते गँग दोघं जे आहे ते का मग ते अमाऊंट पाठवा काय तर म्हणला लागले.
हम्म. अरे पुढला माणूस मला शुअर दे नाही तसं त्याला उचला मग गॅरंटी दिल्याशिवाय कसं दिलं?
मग त्याला बोला येऊ समोरच बोला डायरेक्ट फोनवर, शुगरी पाहिजे त्यांना.
त्या टप्प्यावर मी समोर सांगितलं, त्या टप्प्यावर पैसे होतो म्हणा. गा गा
तूच बोल.
हो बोला की आबा.
गाडी आणि तुम्हाला गाडीचे पैसे आणि रिव्हॉल्वर तुम्हाला मिळेल.
ते नाही चालूला चालूला आम्ही जरा ड्रिंक करायला लागलो होतो म्हणून म्हणलं.
त्या तेवढे किरकोळ पैसे अवघड आहे सांग. ड्रिंक करायला मगाच मगाच म्हटलं तुम्हाला मगा पाहिजे असतं की.
हां आमचं काय झालं?
ड्रिंक करू नका, त्याला उचलल्यावर ड्रिंक करा, तुम्हाला एवढी पाहिजे तेवढी.
आम्ही नॉर्मल करतोय ड्रिंक. आम्ही रेड लेबल नाईन्टी नाईन्टी आणि हे काय कुठलं आकाश कुठली देतोय ते काय रे साहेबी वगैरे काय किंवा रेड लेबल.
जाऊ वाईन शॉपला फोन करा, पाठवतो.
पाठवा इथं ब बसलो आम्ही प्रिन्सला बसतोय आता.
तू कुठे प्रिंटर झाला होय?
प्रिन्स प्रिन्स आपलं ब ह्याच्यातलं कोंडीतलं.
ते ते टोल नाक्याच्या अलीकडं ना?
हां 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 हां.
गावात मी फोन करतो.
हो हो ठीक आहे.
कदमला उचलायचं आहे फक्त, पैसे अमाऊंट सांगा.
कोणत्या कदमला?
Ramesh Kadam.
बर, म्हणजे काय विषय जरा मला?
तुम्हाला काय त्याला घेऊन जायचं फक्त, त्याला घेऊन माझ्याकडे यायचं. पैसे तुम्हाला जे असेल ते तुम्हाला लगेच जे अकाउंट नंबर सांगा लगेच मिळते.
बर, Ramesh Kadam कोणतं? हे आमदारच की आपलं. बर, काय विषय काय झाला?
काय तर राहू द्या, फक्त घेऊन या माझ्याकडे.
बर, असं आहे काय?
त्याला त्याला घ्यायचं आणि पुण्यामध्ये यायचं फक्त.
बर.